सेवानिवृत्त अग्निशामक दल प्रमुख अनिल महाजन यांच्या वादग्रस्त कारकिर्दीविषयी काही थोडक्यात माहिती अशी की त्यांच्याच नातेवाईकांकडे फिश फायर घ्यावे लागत तेव्हाच त्यांना ना हरकत दाखला मिळत असे. रुग्णालयात फायर फायटर परवानगी करण्याकरता देखील ना हरकत दाखल्याची परवानगी करताना त्यांना त्रास सहन करावा लागत होता. शहरातील केवळ सॅम्पल करता असलेल्या अनेक दुकानांना गोडाऊनच्या स्वरूपाचे ना हरकत दाखले देण्याची देखील चर्चा होती. त्यावेळी महाजन यांना अनेक वेळा सक्तीच्या रजेवर देखील पाठवण्यात आले होते. अग्निशामक दलाचा कुठल्याही प्रकारचा दाखला हा टेबलाखालून चिरीमिरी दिल्याशिवाय होत नव्हता. त्यामुळे रिटायर झाल्यानंतर देखील त्यांच्यावर झालेल्या शहरातील ही पहिलीच कारवाई असेल. या कारवाईला लोकांनी योग्य कारवाई असे म्हटले आहे. त्यामुळे रिटायर होताना देखील भ्रष्टाचार करणाऱ्यांना नक्कीच आळा बसू शकेल.
अनिल चुडामण महाजन हे नाशिक मनपामध्ये चीफ फायर ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. 1986 ते 2018 या कालावधीमध्ये ते अग्निशमन दलामध्ये कार्यरत होते. पूर्ण सेवा त्यांनी नाशिक महापालिकेतच दिलेली आहे. सदर ऑफिसर यांच्याविरुद्ध 2017मध्ये एक तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं की ते त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात, त्रुटी वगैरे काढतात आणि लोकांना एका विशिष्ट कंपनीकडून इक्विपमेंट्स घेण्यास भाग पडतात आणि त्यांनी भ्रष्टाचाराच्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता कमवलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर 2018मध्ये त्यांची ओपन एन्क्वायरी सुरू झाली आणि मग जेव्हा संपादित मालमत्ता ही ज्ञात स्त्रोतापेक्षा जास्ती आहे हे लक्षात आलं, तेव्हा त्यांच्यावरती अपसंपदेचा काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अनिल बागुल यांनी चौकशी केली, नंतर नितीन पाटील यांनी ही चौकशी केलेली आहे आणि PI Nitin Patil यांच्या फिर्यादीवरूनच काल मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढचा तपास जो अपसंपदेच्या गुन्ह्याचा आहे तो आमचे DYSP Anil Badgujar हे करत आहेत.
मॅडम, काल उशिरापर्यंत ही
त्यामध्ये त्यांच्या पत्नीचं देखील नाव असं काहीतरी
हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनाही याच्यामध्ये सह आरोपी करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार करण्यास प्रोत्साहन दिल्याबाबतचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांच्याही नावावरती मालमत्ता निष्पन्न झालेल्या आहे.
एकूण साधारण किती?
त्यांचं जे लीगल सोर्सेस होते त्याच्यापेक्षा साधारण 1 कोटी 40 लाख याची मालमत्ता म्हणजे 42% पर्यंतची अपसंपादित मालमत्ता निष्पन्न ओईमध्ये झालेली आहे आणि आता पुढच्या तपासामध्ये बघू.
रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. नेमकी काय काय आपल्या चौकशीमध्ये समोर आलं?
नियमानुसार त्यांचा हाऊस सर्च घेण्यात आला. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सोन्याचे दागिने वगैरे आणि मालमत्तांचे डॉक्युमेंट्स सापडलेले आहेत. आज चौकशीसाठी महाजन यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि पुढील तपासामध्ये अजून काही मालमत्ता त्यांनी संपादित केलेली आहे का आणि निष्पन्न होते का या अनुषंगाने तपास करण्यात येईल.
त्यांची चौकशी सुरू आहे अद्याप आता म्हणजे ताब्यात घेण्यात आलं काय नाही?
आत्ता त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. गरजेनुसार आम्ही अटकेची कारवाई जशी कस्टोडियल इंट्रोगेशनची गरज भासली तर ती तजवीज ठेवलेली आहे. सध्या तरी आम्ही त्यांना फक्त नोटीस देऊन बोलवलेलं आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.